साप, उंदीर, घुशी, रानडुकरामुळे परेशान आहात? यापासून कसा बचाव करायचा, आपल्या पिकाचं कसं संरक्षण करायचं, यासाठी डॉक्टर अविनाश साळुंके सरांनी एक चांगला उपाय दिला आहे. तीन दशकापासून शेतकऱ्यांसाठी ते मदत कार्य करतात. ॲग्री हॅकथॉन दोन हजार पंचवीसचं प्रथम पारितोषिक देखील त्यांना मिळाले. पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस त्यांना सरकारकडून मिळाले. डॉक्टर अविनाश साळुंके यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनही कौतुक करण्यात आले.
Team pes Pestosis L L P रानरट green बेट त्याचे विजेते आलेले आहेत. सर्व विजेत्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करूया. हे पुरस्कार ज्यांच्या शुभ हस्ते दिले गेले त्या सर्व मान्यवरांचे मी मना
या स्टार्टअपने तयार केलेल्या उत्पादनांचा वापर होऊ शकेल अशा शक्यता आणि अशा झालेल्या चाचणींचा हा फोटो आहे. यामध्ये आपण सफल परीक्षणात हे बघितलं आहे की वन्यजीव किंवा भटके स्ट्रे ॲनिमल जर येत असले तर त्यांना दूर करण्यासाठी कशा पद्धतीने आपण आपला बचाव करण्यासाठी याचा वापर करू शकतो. जसे भटके कुत्रे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जंगली प्राणी कदाचित आपल्याला त्रास देत असतील, कबूतर किंवा आपल्या घराच्या कडाकाठा कोपऱ्याला बसणारे इतर पक्षी कधी कधी चुकून अन्न देतो, त्यांना वाटतं आम्हाला बोलवतोय आणि ते आल्यामुळे कबुतरांनी होणारे फायब्रोसिस याने अनेक लोक त्रस्त होतात. यासाठी वाचवायचा एक इलाज आहे की त्यांना काही खायला देऊ नका. दुसरा इलाज आहे की अशा वस्तूंचा वापर करा जेणेकरून त्यांना तो मेसेज मिळेल की या मानवी वस्तीपासून आपण दूर राहावा, आपल्या अधिवासात जावा. म्हणजे मानव सुरक्षित हा प्राणी सुरक्षित. याच प्रोडक्ट सोबत असे इतर प्रोडक्ट आहेत की जे स्नेक, स्कॉर्पियन, अँफिबियन आणि रेप्टाईल यासाठी काम करतात. ज्याने त्याने त्याच्या अधिवासात सुरक्षित थांबावं हाच फक्त या स्टार्टअपचा मूळ उद्देश आहे. यांना हाताळणी करण्यासाठी, त्यांना दूर घेऊन जाण्यासाठी लागणाऱ्या सुरक्षित पेटी किंवा घरं किंवा केबिन या देखील आम्ही बनवतो. या स्वरूपाचे छोटे मोठे पिंजरे की ज्यामध्ये उंदरांना, मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या उंदरांना सुरक्षित घेऊन जाता येतं. काही कुत्रे मांजर असतील तर त्यांना सुरक्षित घेऊन जाता येतं. उंदीर पकडायला काही वेळा बादली वापरली जाते. या बादलीच्या ट्रिक्स अनेक युट्यूबला दिसतात, पण हे बनवणारा आपण आपलाच सामान्य स्टार्टअप असतो. कदाचित पाईपवर चढणाऱ्या उंदरांना थांबवण्यासाठी रॅट क्लाइम्बिंग बॅरियर वापरलं जातं. कारमध्ये येणाऱ्या उंदराला थांबवण्यासाठी त्याला एक तीव्र वास आणि चव दिली जाते. काही ठिकाणी स्प्रेचा वापर केला जातो, टायरमधून उंदीर येतो. याशिवाय त्यांना घालवायला असे असतात की रॅट रन बेट, की जे त्यांना आकुंचित करून अन्नभक्षण करण्यापासून किंवा संथारा व्रत घेण्यासाठी सूचित करतात. तो आपोआप श्रिंक होतो, तो खाणं बंद करतो आणि निघून जातो. याचा वापर काही ठिकाणी प्रयोगादाखल परभक्षी मोठे प्राणी जसे बिबट्या किंवा टायगर यासाठी करावा अशी आपण विनंती शासनाला करीत आहोत.
तशी मिळाल्यास आपल्या अशा चाचणी होतील. मानवाला वाचवणे आणि नैसर्गिक अधिवासात प्राण्यांना राहू देणे हा आपला मूळ उद्देश आहे. हे रॅट रन बेट उंदरांना अन्न साखळीतून न मरता सुरक्षित ठेवण्यासाठी काम करतं. जर उंदीर मेले किंवा त्याने जर विष खाल्लं तर त्याला खाणारे परभक्षी पक्षी, त्याला खाणारे इतर सर्व छोटे मोठ्या रेंज मधले प्राणी नष्ट होतात. त्यामुळे बिबट्याला खाद्य न राहिल्याने मानवी वस्तीत बिबट्या येतो. हे क्लायमेट चेंजचं मोठं कारण उंदराला दिलेलं विष आहे. यांना हाताळणीसाठी लागणारे वेगवेगळे साधन सुविधा, वेगवेगळ्या प्रकारचे ग्लोव्ज, मास्क, कॅप आणि वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स हे बनवणे हे आपला उद्देश आहे. यासोबत मधमाशींना न मारता मधमाशींना सुरक्षित हाताळणी करता यासाठी त्यांना लागणारे कॅप, त्यांना लागणारे ड्रेस हे बनवणे हे आपलं काम आहे. मधमाशासोबत गोगलगाय देखील एक खूप महत्वाचा घटक आहे. विष न वापरता मधमाशांना जसं आपण हलवतो, दुसरीकडे जा सांगतो, तसं गोगलगायींसाठी देखील हाच प्रयोग आपण सफलरित्या करत आहोत. घरगुती किडे जसे डास, झुरळ, माशी, मुंगी, कोळी, ढेकून यासाठी त्यांना दूर जावे, मानवाला सोडून द्यावे यासाठी काही प्रकारचे नैसर्गिक घटक वापरून वस्तू तयार केल्या जातात, ज्यामध्ये वस्तूंचा वापर होतोय. नैसर्गिक घटक आहे निंबोळी, करंजी, एरंडी, वेखंडी, मोह, सब्जा, उंडी, डिकामली, डेकॅल्पिस, कॅलिप्टस, सिट्रोनेला आणि अनेक इसेन्शियल ऑइल जसे सिट्रोनेला, मिंट हे आपण कायम कायम बोलण्यात वापरतो. पण याचा वापर जर आपण सुरक्षित पद्धतीने केला आणि उचित डोस दिला तर ते सफलतेने आपण प्राणी आणि किडे उपद्रवक यापासून स्वतःला वाचवू शकतो. यासाठी हा स्टार्टअप काम करतो. पीक संरक्षणासाठी खूप अधिक काम करणार आणि शेतीला उपद्रव करणारे डुकर म्हणा, माकडं म्हणा, उंदरं म्हणा किंवा कधी कधी त्यांच्या पाठी येणाऱ्या मोठ्या परभक्षींना दूर ठेवून शेती पिकाचं किंवा डेअरी किंवा पोल्ट्री या ठिकाणी येणारे साप किंवा काही परभक्षी यांच्यापासून पिकांचं, शेतकऱ्याचं, शेतीमालाचं आणि त्याच्या आवडत्या वस्तूंचं संरक्षण करते. या आमच्या स्टार्टअपला आज पारितोषिक मिळालं, पण यासाठी आमच्या टीमने केलेल्या खूप प्रयत्नाचा एक भाग आहे. आम्ही आणखी एक तयार केलेलं प्रोडक्ट आहे रॅट रन ग्रीन बेट. यामध्ये उंदराला हे आकर्षित असल्यामुळे बोलवतं, याला खाऊन उंदराला खूप समाधान मिळतं, पण उंदराला आयुष्यात त्याच्या कधी उलटी करता येत नसल्यामुळे परत उंदराला काही खालता खाताच येत नाही आणि कधी न खाल्ल्यामुळे उपासमारीनं तो उंदीर नष्ट होतो किंवा त्याला कोणी परभक्षी घेऊन जातो. त्यामुळे निसर्गात कुठली हानी न होता, अन्न साखळी ब्रेक न होता शंभर टक्के सुरक्षित एनपीओपी ऑर्गॅनिक सर्टिफाईड हे प्रोडक्ट आहे. अवश्य शेतकऱ्याच्या मदतीला येणार. This is sustainable agriculture. याशिवाय एक पुढचं प्रोडक्ट आहे की जो खूप त्रास कधी कधी देतो, असा शेतकऱ्याचा मित्र असणारा, परंतु ज्या शेतकऱ्याकडे डेअरी आहे, पोल्ट्री आहे, त्याच्याकडे कदाचित जर घोडे आहे तर अशा ठिकाणी कुत्रे मांजरं त्यांनी पाळले, अशा ठिकाणी अचानक येऊन आणि कदाचित त्याला भीती वाटल्यामुळे पोल्ट्रीतले अंडे खाणे किंवा एखाद्या आलेल्या माणसाला त्याची इजा होणे असे अपघात होऊ शकतात. यातून शेतकऱ्याची सुटका करण्यासाठी हे आम्ही तयार केलेलं एक सुरक्षित प्रॉडक्ट आहे की जे नैसर्गिक आहे. याचा सापाला कधीही उपाय अपाय नाही, याची इजा नाही आणि सर्वांना सेवा देण्यासाठी हे प्रॉडक्ट काम करते. याचा कोणालाही नुकसान. या प्रॉडक्टचा शेतकऱ्यासाठी वापर आहे, पण याशिवाय जंगला शेजारी असणाऱ्या काही वस्त्या किंवा खुल्या जमिनी शेजारी होणाऱ्या नव्याने अपार्टमेंट, कदाचित हे निसर्गावर आक्रमणही असू शकतं की बाबा माणूस त्या एन्क्रोच करतोय शेतकऱ्याच्या किंवा जंगलाच्या शेतीला, पण मग त्यांना माहित नाही, ते ते त्यांच्या नैसर्गिक हालचालीने येतात आणि मग कुठेतरी कॉन्फ्लिक्ट तयार होतं. मग अशा वेळेस सापाला मारण्यापेक्षा याचा वापर करा, तुम्ही तुम्हाला सुरक्षित ठेवा, त्याला त्याचं लाईफ जगू द्या. यासाठी लागणाऱ्या सर्व साधन सुविधा देण्याचं काम आमचं स्टार्टअप करतं. म्हणजे सापांनाही सुरक्षा, आपल्या जगण्यासाठी आपला रस्ता मोकळा.